नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओत तुम्हाला तुळशी पूजनाबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती मिळेल. तसं बघायला गेलं तर प्रत्येकाच्या घरी दररोज तुळशीची पूजा होते. खास करून महिला वर्ग दररोज सकाळी अंघोळ झाल्यावर तुळशीला पाणी घालणं आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावणं अजिबात चुकवत नाही. बरेचसे पुरुषसुद्धा आपल्याला तुळशीची पूजा करताना दिसतात. पण या व्हिडिओत तुम्हाला मी जी माहिती सांगणार आहे त्यातून तुम्हाला समजेल की तुमच्याकडून सुद्धा या साध्या साध्या चुका तुळशीची पूजा करताना होत असतात. तसं टायटलवरून आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की या व्हिडिओत नेमकं मी काय काय सांगणार आहे. तर संपूर्ण माहितीचा लाभ घेण्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ पाहत असताना नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, हिंदू धर्मात पूजली जाणारी तुळस अनेक औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. तिला जेवढं धार्मिक महत्त्व आहे तेवढंच आयुर्वेदामध्ये सुद्धा महत्त्व आहे. तुळशीची पानं तोडणं किंवा तुळशीला पाणी अर्पण करणं, तिची पूजा करणं यासंबंधीचे अनेक नियम आपल्याला धार्मिक ग्रंथांमध्ये वाचायला मिळतात. शिवकुटुंबामध्ये भगवान शिवशंकर, त्याचबरोबर गणपती बाप्पा हे जर वगळले तर तुळशीचा उपयोग जवळजवळ हिंदू देवतांच्या किंवा प्रत्येक हिंदू देवतांच्या पूजेमध्ये केला जातो. तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असल्याचंही म्हटलं जातं आणि तुळशीला जी काही नावं आहेत, हरिप्रिया, विष्णुप्रिया, कृष्णप्रिया, वृंदा, तर तुळशी माता ही माता लक्ष्मीचंच एक रूप आहे आणि देवांच्या वेगवेगळ्या लीला ज्या होत होत्या त्यामध्ये प्रत्येक देवी देवतांचा हा त्या त्या लीलेनुसार आपल्याला अवतार बघायला मिळतो. त्या पद्धतीने वृंदा जी होती ती जालंधराची जरी पत्नी असली तरी ती माता लक्ष्मीचंच रूप होती. त्या पद्धतीने वृंदा जी होती ती जालंधराची पत्नी होती आणि जालंधराचा वध भगवान शिवशंकरांनी केला होता. पण तिला असं वाटलं की भगवान श्रीहरी विष्णूंनी तिच्या पतीचा वध केला. मग तिने रागामध्ये येऊन किंवा निराशेमध्ये जाऊन श्रीहरी विष्णूंना शाप दिला की तुमचं रूपांतर आता दगडांमध्ये होईल. आपण तुळशीमध्ये जो शालिग्राम ठेवतो तर ते दुसरे तिसरे कुणी नसून भगवान श्रीहरी विष्णूच आहे. आणि जेव्हा त्यांचं रूपांतर शालिग्रामामध्ये झालं, त्यांनी परत तो अवतार जेव्हा सोडला तेव्हासुद्धा प्रजेला हेच सांगितलं होतं किंवा भक्तांना हेच सांगितलं होतं की माझी शालिग्राम रूपामध्ये सुद्धा पूजा व्हावी. म्हणूनच आपण तुळशीमध्ये शालिग्राम ठेवतो. आणि जेव्हा भगवान श्रीहरी विष्णूंनी शालिग्राम अवतार धारण केला किंवा त्याच्या अगोदर वृंदेला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता की तुझ्या पतीचा वध भगवान शिवशंकरांनी केला आहे आणि तो का केला त्याचं कारणसुद्धा सांगितलं. पण ती ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती, कारण तिने आपला पती गमावला होता. मग या शापावर पुन्हा भगवान श्रीहरी विष्णूंनी वृंदेला प्रतिशाप दिला की तुझं रूपांतर आता एका वृक्षामध्ये होईल. आणि त्या वृक्षाला नंतर भगवान श्रीहरी विष्णूंनी तुळस हे नाव दिलं, कारण वृंदा जी होती ती पतिव्रता होती आणि तिची ती भक्ती लक्षात घेता त्यांनी आपल्या चरणांजवळ किंवा आपल्याजवळ तिला स्थान दिलं. म्हणूनच आपण वृंदा किंवा विष्णुप्रिया, हरिप्रिया ही जी नावं आहेत ती तुळशीला याच कारणांमुळे देतो. अगदी थोडक्यात मी तुम्हाला तुळशीची एक महत्त्वाची कथा सांगितली. आता तुळशीची पूजा करताना काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे आणि ज्या अत्यंत महत्त्वाच्या सुद्धा आहेत. पूजा करताना आपल्याकडून या चुका झाल्या तर आपल्याला याचं नुकसानसुद्धा होऊ शकतं, कारण कोणतीही पूजा असो किंवा व्रतवैकल्य असो त्यामध्ये नियम आपल्याला पाळणं अतिशय महत्त्वाचं असतं, जेणेकरून आपण त्यामध्ये ज्या पूजा केलेल्या असतात त्या अतिशय सार्थ ठरतात आणि आपल्याला पूजेचं पूर्ण फळसुद्धा मिळतं आणि आपण दररोज जी काही पूजा करतो तर त्यालासुद्धा योग्य तो अर्थ मिळतो. सगळ्यात पहिला नियम, जेव्हा आपण तुळशीला पाणी घालत असतो तर तुळशीला पाणी फक्त एकदाच म्हणजे सकाळीच घालायचं, संध्याकाळी तुळशीला पाणी घालायचं नाही किंवा दुपारच्या वेळेला सुद्धा घालायचं नाही. त्यामुळे लक्षात ठेवून तुम्ही सकाळी दहा वाजेच्या आतपर्यंत तुळशीला कधीही पाणी घालू शकता, कारण कधी कधी आता दररोज आपली दिनचर्या जी आहे ती वेगवेगळी होत चाललेली आहे आणि प्रत्येकाचं घरचं जे काही काम आहे ती करण्याची पद्धत वेगवेगळी असते, उठण्याच्या वेळा वेगवेगळ्या असतात. तसं धर्मशास्त्रामध्ये उठण्याचेही नियम सांगितलेले आहेत, कोणतं काम कधी करावं याबद्दल सुद्धा सांगितलेलं आहे. पण आत्ताच्या या आधुनिक काळात आपल्याला सगळ्याच गोष्टी पाळणं शक्य नाही आहे, त्यामुळे तुम्ही सकाळी सकाळी म्हणजे जास्तीत जास्त दहा वाजेच्या आत तुळशीला पाणी घालू शकता. पण लक्षात ठेवा, तुम्हाला जर तुळशीला पाणी घालायचं असेल तर तुम्ही ते घालण्या अगोदर तुमच्या पोटामध्ये कोणताही अन्नाचा कण गेलेला नसावा. उपाशी पोटीच आपल्याला तुळशीला पाणी घालायचं असतं, कारण तुळशीला पाणी घालण्याचा नियम असा आहे की आपण अनशेपोटी म्हणजे उपाशी पोटी प्रथम तुळशीला पाणी घालावं, अंघोळ केल्यानंतर प्रथम तुळशीला पाणी घालावं आणि त्यानंतर आपण अन्नपदार्थ ग्रहण करू शकतो. म्हणजे अशा पद्धतीने एक प्रकारे दररोज आपल्याकडून तुळशी पूजनाचं हे एक व्रतच होत असतं, हे आपण लक्षात घ्यायला हवं. नाहीतर तुम्ही विचार करत असाल की अरे मी फक्त चहा पिली आहे किंवा मी फक्त नाश्ता केलेला आहे, चला तुळशीला पाणी घालूयात, पण हे अतिशय चुकीचं आहे. तुम्हाला तुळशी पूजनाचं कोणतंही फळ मिळणार नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही हाच नियम पाळा की सकाळी उठल्यानंतर तुमची बाकीची कामं म्हणजे सकाळी आपण आपल्या स्वच्छतेची किंवा घराच्या स्वच्छतेची जी काही कामं करतो, त्यानंतर अंघोळ करतो आणि अंघोळ झाल्यानंतर अगदी सूर्योदयाच्या वेळा आपण तुळशीला जर पाणी घातलं तर आपली पुढची कामंसुद्धा आपण करायला लगेच मोकळे होतो. कारण जरी दहा वाजेची वेळ मी तुम्हाला सांगितली पण शक्यतो दहा वाजेपर्यंत बरेचसे जण काही का होईना खातात पितात, नाही काही तर चहा तर पितातच. त्यामुळे तुम्हाला जर सकाळी सकाळी अगदी सूर्योदयाच्या वेळी तुळशीला पाणी घालणं शक्य झालं तर तेव्हाच घाला. बरेच जण असंही विचारतील की आम्ही पहाटेच उठतो आणि मग पहाटेच म्हणजे शक्यतो सूर्य उगवलेलाही नसतो तेव्हाच आमचं तुळशीजवळ सडा रांगोळी होतं किंवा तुळशीला पाणी घालणं होतं, तर ते चुकीचं आहे का? तर तेही अगदी योग्यच आहे. तुम्ही तशा पद्धतीने नियम पाळला तरीसुद्धा चालेल.
जेव्हा सूर्य उगवतो आणि सूर्याची अगदी पहिली आणि कोवळी किरणं आपल्या अंगावर पडायला लागतात आणि त्याच वेळेला जर आपण तुळशीला पाणी घालत असू तर ज्या व्यक्तीच्या बाबत हा शुभयोग घडून येतो की अगदी सूर्य उगवलेला आहे आणि तुळशीला मी पाणी पण घालत आहे तर त्याला उत्तम पुण्यफळाची प्राप्ती होते. त्यामुळे तुम्हाला जर तुळशी मातेचा खरोखर आशीर्वाद पाहिजे असेल किंवा तुम्हाला सौभाग्याची प्राप्ती व्हावी आणि त्यामध्ये वृद्धी होत जावी असं वाटत असेल तर तुम्ही ही वेळ चुकवू नका. यानंतरचा पुढचा नियम की तुळशीला गरजेपेक्षा जास्त पाणी कधीही घालायचं नाही आणि तुम्ही जर तसं केलं तर तुळशीचं रोप खराब होण्याची किंवा सुकण्याची, वाळण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे दररोज तुळशीला पाणी घालण्याचा नियम जरी असला तरी पण तांब्याची तांब्याभर पाणी तुळशीला ओतलं पाहिजे असं नाही, तिला पाहिजे तेवढं पाणी आपण तुळ घालायचं. म्हणजे भलेही तुम्ही तांब्या भरून घेतला पण अगदी थोडंसं की पाणी जिरलं एवढं बास झालं तर एवढंच पाणी तुम्ही तुळशीला घालायचं आहे. कारण काही जणी काय करतात की तांब्या भरून घेतलेला आहे तर मग एकदम भरून भरून किंवा पाणी ओघळून खाली चाललंय, त्या त्यासोबतच कुंडीतली माती पण खाली ओघळून चालली आहे असं करतात आणि परिणामी काय होतं मग त्या तुळशीच्या कुंडीमध्ये शेवाळ येतं किंवा मग पाणी जिरत नाही आणि पाण्याचा जरी निचरा योग्य पद्धतीने झाला नाही तर त्यामुळे सुद्धा आपली तुळस खराब व्हायला लागते. आणि मग तुम्ही परत वेगवेगळ्या प्रकारच्या शंका घेतात आणि कमेंट्समध्ये विचारत बसतात की ताई माझी तुळस सतत सुकते किंवा मग ती व्यवस्थित येतच नाही आणि आत्ताच लावली होती, तर कदाचित तुमच्याकडून या चुकासुद्धा होत असतील, त्याची काळजी तुम्ही घेत जा. शक्यतो जेव्हा तुम्ही तुळशीचं रोप लावायला घेतात तर सर्वात प्रथम तुम्हाला खाली एखादा मातीचा थर दिला किंवा मग सगळ्यात पहिल्यांदा थोडासा वाळूचा थर द्यायचा, नंतर मातीचा द्यायचा, परत थोडीशी वाळू टाकायची, खूप जास्तही नाही, आणि मग तुम्ही वरती पुन्हा एकदा जास्तीचा मातीचा थर देऊ शकता आणि त्यामध्ये तुळस लावली तरीसुद्धा चालेल. या तुळ काय म्हणता वाळूमुळे काय होतं की पाण्याचा योग्य पद्धतीने निचरा होतो. फक्त माती असली आणि त्यातल्या त्यात एकदम आपली काळी माती जर असली तर मग ती जास्त घट्ट होते किंवा तिच्यातून लवकर पाण्याचा निचरा होत नाही. थोडीशी तांबड्या कलरची माती जर असली तर मग फक्त माती आपण त्या तुळशीच्या कुंडीत भरली तरीसुद्धा चालते, पण काही ठिकाणी फक्त काळी मातीच असते तर मग हा प्रॉब्लेम जरा जास्त होतो. तर शक्यतो तुम्ही कोणतीही माती घेतली तर त्यामध्ये खालचा जो काही थर असतो तर तिथे थोडीशी वाळू मिक्स करायला विसरू नका, म्हणजे तुमच्या तुळशीच्या कुंडीतून पाण्याचा निचरा व्यवस्थित होत जाईल आणि कुंडीला अगदी बारीकसं होल असलं तर मग कदाचित आपल्याकडून कधी जास्तीचं पाणी झा झालं किंवा मग पावसामुळे तुळशीमध्ये खूप जास्त पाणी पडत राहिलं तर त्या छिद्रावाटे ते पाणीसुद्धा निघून जात जाईल आणि तुमची तुळस जी आहे ती अगदी डेरेदार राहील. आता उन्हाळ्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगते, जेव्हा वसंत ऋतूची सुरुवात होणार असते तेव्हा बऱ्याच जणांच्या तुळशी किंवा प्रत्येक घरच्या तुळशी अगदी कोमेजून जातात किंवा मग वाळल्यासारख्या होतात आणि आपल्याला असं वाटतं की माझ्या तुळशीला काय झालं, पण घाबरायचं काही कारण नाही. त्या तुळशीला बरोबर हळूहळू छोटी छोटी पालवी यायला लागते आणि आपली तुळस पुन्हा बहरते. त्यामुळे तुळशीच्या बाबत अगदी कोणत्याही प्रकारच्या शंका तुम्ही खात जाऊ नका. तुळशीच्या बाबत हे अगदी सत्य आहे की आपल्या घरामध्ये समजा काही वाईट गोष्टी घडणार असतील किंवा काही अघटित घडणार असेल तर त्याच्या सूचना आपल्याला तुळस नेहमी देत असते. काही संकेतांद्वारे आपल्याला ती सांगते किंवा मग काही मोठं विघ्न येणार असेल तर ती ते विघ्न आपल्या अंगावर घेते आणि कदाचित काही कारण नसताना तुळस सुकून जाते. तर हे एक कारण आहेच, पण प्रत्येक वेळा आपण त्याचा संबंध त्याच कारणाशी जोडला पाहिजे असं नाही. आणि जेव्हा कधी तुम्हाला असं वाटलं की तुमच्या तुळशीवर खूप मावा येतोय किंवा मग काहीतरी बारीक असे कीटक येत आहेत, तर तुम्ही काय करायचं, अधूनमधून एखादा हळदीच्या पाण्याचा थोडासा स्प्रे करायचा, तो फवारायचा किंवा मग हिंगाचं पाणी करायचं ते फवारायचं. अधूनमधून तुम्ही मिठाचं पाणी जरी स्प्रेद्वारे फ फवारलं किंवा एखाद्या भांड्यातच तुम्ही थोडंसं मिठाचं पाणी तयार करायचं आणि तुमच्या हातांनी थोडंसं शिंपडायचं पानांवर किंवा जिथे जिथे तुम्हाला असं वाटतंय, तर मग नक्कीच या किड्यांपासून किंवा जे काही छोटे छोटे जीवजंतू तुळशीपाशी येतात आणि ज्यामुळे तुळस खराब व्हायला लागते, तर ही अडचणसुद्धा तुमची दूर होईल. पुढचा नियम असा सांगतो, धर्मशास्त्रानुसार तुळशीला पाणी घालत असताना आपण शक्यतो न शिवलेले कपडे घालावेत, म्हणजेच ज्याला सोवळं वोवळं पाळणं म्हणतात ना, तर ते हेच. पण आत्ताच्या आधुनिक काळानुसार प्रत्येकाला हे करणं किंवा असं वागणं शक्यही नाही आहे, तेवढा वेळही आपल्याकडे नाही आहे की पूजेसाठी वेगळे कपडे घाला, त्यानंतर आपल्या कामांसाठी वेगळे कपडे घाला. तर मग बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्यामुळे आपण हे सगळं पाळू शकत नाही. पण एक साधा सरळ नियम आपण पाळू शकतो की तुळशीची पूजा करताना अंगभर कपडे आपल्या अंगावर आहे, त्याचबरोबर आपले केस बांधलेले आहे महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर, आणि पूजा करत असताना आपल्या डोक्यावर ओढणी म्हणा किंवा मग साडीचा पदर असला पाहिजे आणि मनोभावे आपण देवीची म्हणजे तुलसी मातेची पूजा केली पाहिजे, नमस्कार केला पाहिजे, एवढाच नियम पाळणं पुरेसं ठरेल. त्याचबरोबर आपण जर विचार केला एकादशीला, रविवारी किंवा भगवान श्रीहरी विष्णूंच्या संबंधित किंवा तुळशीच्या संबंधित ज्या काही तिथी येतात तेव्हा आपण हे नियम पाळू किंवा सोवळं वोवळं नेसू. पण शक्यतो याच तिथींना तुळशीला पाणी घातलं जात नाही, तुळशीला स्पर्श केला जात नाही, तर मग या गोष्टी करण्यात सुद्धा काही अर्थ नाही. आणि लक्षात घ्या, ज्या ज्या तिथींना म्हणजे रविवार असेल, एकादशी असेल किंवा बऱ्याचशा अशा तिथी आहेत, अष्टमी, अजून संक्रांती, की त्यावेळेस तुळशीला स्पर्श करणं वर्ज्य आहे. स्पर्श करणं वर्ज्य म्हटलं की आपण तुळशीला पाणी घालू शकत नाही. पण यावेळेस आपल्याला पाणी का नसतं घालायचं, कारण तुळशी माता भगवान श्रीहरी विष्णूंसाठी तेव्हा निर्जला व्रत करत असते. तर मग आपण पाण्याऐवजी तुळशीच्या मुळाशी फक्त एक धारभर दूध अर्पण करू शकतो. तर तुमच्याकडे गाईचं दूध त्यासाठी असलं पाहिजे आणि काही कारणांमुळे तुमच्याकडे जर गाईचं दूध नसेल तर तुम्ही इतर कोणतंही दूध घेतलं, म्हणजे म्हशीचं दूध घेतलं किंवा शेळीचं घेतलं, जे असेल तुमच्याकडे, बरेच जण वापरतात, आता सांगायला काही हरकत नाही. मग ते दूध जरी तुम्ही घेतलं तरी पण त्या दुधामध्ये तुम्हाला अगदी चिमूटभर हळद मिक्स करायची आहे, कारण हळद तुळशीला त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंना सुद्धा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे मग चिमूटभर हळद त्या थोड्याशा दुधामध्ये मिक्स करायची आणि ती दुधाची धार तुम्हाला तुळशीच्या मुळाशी अर्पण करायची आहे. धारभर म्हणजे आपला पोहे खाण्याचा जो काही चमचा असतो तर तेवढं भरून दूध तुम्हाला फक्त अर्पण करायचं आहे. एवढं बारीक सारीक का सांगते, कारण मग दूध पाण्याऐवजी दूध तुळशीला घालणं सांगितलेलं आहे, तर मग बऱ्याच जणी जास्तीचं दूध घालतील पण दुसऱ्याच दिवशी तुमची तुळस तुम्हाला सुकलेली दिसेल. त्यामुळे व्यवस्थित काळजी घेऊन सगळे नियम तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे पाळायचे आहेत. आणि लक्षात ठेवा, तुमचं तुळशीचं पूजन तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा तुम्ही तुळशीजवळ दिवा लावाल, अगरबत्ती लावाल किंवा तुम्हाला जे काही तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे, नमस्कार करायचा आहे. पण सगळ्यात शेवटी जेव्हा तुम्ही तुळशीला प्रदक्षिणा माराल म्हणजेच गोल राऊंड माराल तेव्हाच तुमची तुळशीची पूजा पूर्ण मानली जाते. आता बरेच जण म्हणतील की आम्ही तुळशीची कुंडी अशा ठिकाणी ठेवलेली आहे की तिथे आम्ही पूर्ण गोल राऊंड तिथे मारू शकत नाही किंवा प्रदक्षिणा मारू शकत नाही. तर काही काहींची तुळस डायरेक्ट भिंतीला चिकटून असेल की गोल प्रदक्षिणा मारायला जागाच उरलेली नसेल, तर मग अशा वेळेस काय करायचं, तुम्ही स्वतःभोवतीच गोल प्रदक्षिणा मारायची आणि तुळशीला मनोमन नमस्कार करायचा आहे. तुमची जी काही इच्छा असेल की तुम्हाला अखंड सौभाग्याची प्राप्ती होऊ दे किंवा तुमच्या सौभाग्यामध्ये उत्तरोत्तर वृद्धी होऊ दे, तर तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या तुम्ही प्रदक्षिणा करताना सांगू शकतात. पण लक्षात ठेवा, जरी पूर्ण प्रदक्षिणा मारणं शक्य नसेल तर स्वतःभोवती का होईना एक प्रदक्षिणा, तीन प्रदक्षिणा किंवा पाच सात विषम संख्येमध्ये तुम्ही प्रदक्षिणा मारू शकतात. आणि ज्यांना गोल गोल म्हणजे पूर्ण तुळशीला प्रदक्षिणा मारणं शक्य होईल त्यांनीसुद्धा एक आणि जास्तीत जास्त पाच, सात, अकरा म्हणजे जेवढ्या प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत तर त्या विषम संख्येमध्ये असल्या पाहिजे, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता मी तुम्हाला अजून तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगते की त्या तुम्हाला तुळशी पूजनाच्या वेळा पाळायच्या आहे. तर त्यामधली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते. त्यामुळे तुळशीची पानं जेव्हा तुम्हाला तोडायची असतील तेव्हा तुम्ही ती का म्हणून तोडतायत किंवा त्याचं कारण काय ते तुळशी मातेला सांगायचं आहे. थोडक्यात काय, तिची परवानगी आपल्याला घ्यायची आहे आणि नंतरच तुळशीची पानं तोडायची आहेत. जेव्हा तुम्ही तुळशीची पानं तोडतात तेव्हा तुम्हाला सुरीचा, कात्रीचा किंवा तुमच्या नखांचा वापर करायचा नाही आहे. आपल्या हातांची जी बोटं असतात तर त्या बोटांमध्ये तुळशीचं पान पकडून अलगद आपल्याला ते तोडायचं आहे आणि कोणत्याही आवश्यक कारणांशिवाय आपल्याला तुळशीची पानं अजिबात तोडायची नाही आहे, हे लक्षात घ्या. बरेच जण काय करतात, समजा आता महाशिवरात्री आहे किंवा मग सोमवार आहे, मग भगवान शिवशंकरांना बेलाची पानं आवडतात आणि आपल्या घरी बेलाचं झाड आहे, मग कितीक पानं तोडू आणि कितीक नाही असं आपल्याला होतं, पण हे अतिशय चुकीचं आहे. त्याच पद्धतीने भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे, मग त्यांच्या प्रसादासाठी तुळस लागते किंवा मग भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीची पानं अर्पण करणं अतिशय चांगलं मानलं जातं, शुभ मानलं जातं. मग त्या तुळशीची किती पानं तोडू आणि किती नाही आपल्याला असं होत असेल तर ते अतिशय चुकीचं आहे. तुम्ही एक पान वाहिलं काय आणि हजार पानं वाहिली काय तरी पण म्हणजे त्याचा अर्थ तेवढाच आहे किंवा तुम्हाला जे काही पुण्यफळ त्यातून मिळणार आहे ते तेवढंच आहे. पण आपल्या फायद्यासाठी किंवा आपल्याला पूजा करण्यासाठी पानं लागतायत म्हणून एखाद्या झाडाचं नुकसान करणं हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे तुम्हाला पाहिजे तेवढीच पानं तुम्ही तोडा. आणि दुसरी गोष्ट सांगायची झालं तर बेलाचं पान असेल किंवा तुळशीचं पान असेल तर हे कधीच शिळं होत नाही, एवढं त्यांना वरदान आहे. त्यामुळे तुम्ही जर समजा आदल्या दिवशी ते पान तोडलेलं असेल तर मग दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही तेच पान पुन्हा देवाला वाहू शकता, काही हरकत नाही. कारण तुळस असेल, बेल असेल या वनस्पतींना संजीवनी म्हणून वरदान दिलेलं आहे. तर मग याचा फायदाही आपण करून घ्यायला हवा. भलेही पानं शिळी झाली तरी पण आपण तीच वापरू शकतो. विषय निघाला आणि बेलाच्याही पानांच्या बाबतीत काही नियम सारखेच आहे, म्हणून इथे मी बेलाच्या पानांचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. बघा, नियमाप्रमाणे सांगायचं झालं तर महिलांनी तुळशीची पानं तोडू नये आणि हे अगदी खरं आहे. आणि त्याचं कारणही तसं आहे, कारण महिला तुळशीची पूजा का करतात? तुळशी सौभाग्यदायिनी आहे आणि मग तुळशीची पूजा करत असताना महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं किंवा त्यांचं सौभाग्य जे आहे ते कायमस्वरूपी, म्हणजे महिला काय विचार करतात की आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत आपलं सौभाग्यसुद्धा अबाधित राहिलं पाहिजे, अखंडित राहिलं पाहिजे. तर या कारणे त्या तुळशीची पूजा करत असतात आणि तीच प्रार्थनासुद्धा करत असतात. आणि मग तुळशीची पानं म्हणूनच महिलांनी तोडायची नसतात. आपल्या घरातील जी पुरुष मंडळी असतात किंवा लहान मुलं असतात तर त्यांच्याकडून महिलांनी पूजेसाठी लागणारी तुळशीची पानं तोडून घ्यावीत. पण त्यांनासुद्धा पानं तोडताना काय नियम पाळावे लागतात हे तुम्ही नेहमी समजावून सांगितलं पाहिजे, जरी तुम्हाला तोडायची नाहीत तरी. पण कधी कधी काय होतं, नाईलाज होतो आणि आपल्या घरामध्ये पुरुष मंडळीही नसतात, कामासाठी बाहेर निघून गेलेली असतात आणि तुमच्याही ते आठवणीत राहिलेलं नसतं की अरे मला तुळशीची पानं पाहिजे होती पण आता घरात तर कोणीच नाही आहे. तर मग अशा वेळेस जेव्हा तुम्हाला स्वतःला तुळशीची पानं तोडावी लागणार अशी वेळ येते आणि म्हणजे चुकून कधी अशी वेळ आली तर तेव्हाच तुम्ही हा प्रयोग किंवा हा तोडगा वापरू शकता. तर तो मी तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही तुमच्या पूजेच्या तुळशीजवळ जातात तर तिथे तुम्हाला दोनदा चुटकी वाजवायची आहे. तुमच्या उजव्या हाताने तुम्हाला चुटकी वाजवायची आहे. दोनदा चुटकी वाजवायची आणि त्यानंतर तुम्हाला हा एक मंत्र म्हणायचा आहे. ओम सुभद्राय नमः, ओम सुप्रभाय नमः, मातस्तुलसी गोविंद हृदयानंदकारिणी नारायणस्य पूजार्थम चिनोमी त्वाम नमोस्तुते. इथे मी तुम्हाला पुन्हा एकदा हीच आठवण करून देऊ इच्छिते, जर तुमचा खरंच नाईलाज असेल आणि घरामध्ये कुणीच व्यक्ती नाही आहे आणि आता तुम्हाला स्वतःला म्हणजे स्त्रियांना स्वतःला तुळशीची पानं तोडण्याशिवाय पर्याय नाही अशी जेव्हा वेळ येते तेव्हाच हा तोडगा वापरायचा आहे. इतर वेळा म्हणजे जाणून बुजून की घरात व्यक्तीही आहेत त्याही आपल्याला तुळशीची पानं आणून देऊ शकतात किंवा उपलब्ध करून देऊ शकतात, किंवा ते आपल्या घरची तुळस जी आहे तिची एक दोन पानं म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढी पानं तोडून देऊ शकतात, तरी पण आपण स्वतःच तिथे जातोय आणि हा मंत्र म्हणून तुळशीची पानं तोडतोय तर ही सुद्धा सर्वात मोठी चूक असणार आहे. त्यामुळे काळजी तुम्हाला घ्यायची आहे. महिलांनी तुळशीची पानं तोडण्यासाठी कोणता मंत्र म्हटला पाहिजे ते मी तुम्हाला सांगितलं. आता दररोज आपण जेव्हा तुळशीची पूजा करतो तेव्हा पूजनासाठी कोणता मंत्र म्हणावा तेही मी तुम्हाला सांगते. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदिव्याधी हरानित्यम तुलसी त्वम नमोस्तुते. तर हा मंत्रसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर देते, तो सुद्धा तुम्ही पाठ करून घ्या किंवा मग लिहून ठेवा. हळूहळू करून तुम्ही जर हा मंत्र दररोज म्हणायला लागलात तर तुम्हाला हा मंत्र सहजपणे पाठ होऊन जाईल आणि तुम्ही न बघता म्हणू शकाल. तुळशीबाबत काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. तुळशी जेवढी पवित्र असते तेवढीच तिची डहाळी असेल, फांद्या असतील, मंजिरी आणि माती देखील पवित्र मानली जाते, कारण त्या मातीमध्ये तुळशीच्या मुळ्या रुजलेल्या असतात. म्हणून कोणत्याही शुभ कार्याच्या वेळी तुम्ही तुळशीच्या कुंडीतली माती तुमच्या कपाळावर अगदी एक छोटासा गंध म्हणून लावू शकता. आणि तुम्हाला कपाळावर लावणं शक्य झालं नाही तर बऱ्याच वेळा बघा आपण देवपूजेतले जे गंध असतात ते आपल्या मानेच्या खाली म्हणजे जिथे आपला चेहरा संपतो आणि मानेचा भाग चालू होतो तर तिथेही लावतो. तर तिथे तुम्हाला लावणं शक्य झालं तर तिथे लावा किंवा मग आपल्या दंडावर वगैरे सुद्धा आपण लावू शकतो. तर यामुळे माता तुलसीचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो, तिची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. दुसरी एक गोष्ट मी तुम्हाला मागच्याही एका तुळशीच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती की आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये बऱ्याच वेळा वेगवेगळ्या प्रकारची रोपं उगवतात आणि तण वाढलेलं असेल किंवा जे काही रोप असेल तुमच्या तुळशीच्या कुंडीतलं तर ते कधीच उपटून फेकून द्यायचं नाही. तर ते गवत असेल किंवा ते जे कसलंही झाड असेल ते तुम्हाला अलगदपणे काढून घ्यायचं आहे आणि एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ते ठेवायचं आहे. तुळशीच्या सानिध्यामध्ये तुळशीभोवती जे काही तण वाढतं आणि ते जर आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवलं तर अकारण वाढलेल्या त्या गवतालासुद्धा लक्ष्मीचा वरदहस्त प्राप्त होतो आणि ते गवत आपल्या मिळकतीबरोबर म्हणजे आपल्या पैशाच्या ठिकाणी, आपल्या धनाच्या ठिकाणी ते जर आपण ठेवलं तर आपल्या घरामध्ये सुद्धा धनवृद्धी व्हायला लागते. बरेच जण म्हणतात ना की आमच्या इथे पैसाच टिकत नाही किंवा आमच्या इथे बरकतच नाही आहे, तर हा एक चांगला उपाय तुम्ही करू शकता. आता तुळशीजवळ आपण दिवा लावत असतो. बरेच जण सकाळीसुद्धा लावतात, तर काही जणी फक्त सकाळी तुळशीला पाणी घालतात आणि अगरबत्ती लावतात आणि संध्याकाळच्या वेळी म्हणजे जेव्हा आपण देवाजवळसुद्धा दिवा लावत असतो तेव्हा तुळशीजवळसुद्धा दिवा लावतो. तर तुळशीजवळ दिवा लावताना शक्यतो तुपाचा लावा आणि तुमच्याकडे जर मग गाईचं तूप नसेल, कारण देवपूजा म्हटली की गाईच्या तुपाला महत्त्व आहे, मग कधी कधी आपल्याकडे ते उपलब्ध नसतं तर आपण म्हशीचंसुद्धा वापरू शकतो किंवा वनस्पती तूपसुद्धा वापरू शकतो. तेलाचा दिवा लावायची वेळ आली तर तसंही करू शकतो. फक्त मग तुम्ही काय करायचं, तेलाचा दिवा लावला तर कापूस म्हणजे कापसाची जी वात असते ती हळदीने पिवळसर करून घ्यायची आणि त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं. आणि तुपाचा म्हणजे गाईच्या तुपाव्यतिरिक्त तुम्ही म्हशीच्या तुपाचा किंवा मग डालडा तुपाचा म्हणजे वनस्पती तुपाचा दिवा लावणार असाल तर मग तुम्ही त्या तुपामध्येच थोडीशी म्हणजे चिमूटभर हळद मिक्स करा, जेणेकरून ते तूप जे आहे ते हळदीने पिवळं होईल आणि हळद जी आहे ती लक्ष्मी आकर्षित करते असं म्हणतात. त्यामुळे हा एक तोडगा तुम्हाला करता येईल आणि मग तुम्ही तो तसा तुपाचा दिवा तुळशीजवळ लावू शकता. ज्या ज्या वेळेस अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, अष्टमी असेल किंवा एकादशी असेल तर या ज्या तिथी असतात त्यावेळेस बऱ्याचदा आपण पितरांच्या संबंधित काही कार्य करत असतो. तर तेव्हा दिवा लावताना काय करायचं, तसंही कोणताही दिवा ठेवताना आपण त्याला काहीतरी आसन देतो. म्हणजे आपल्याकडे दिवा ठेवण्यासाठी तेवढाच छोटासा पाट असेल तर त्याच्यावर दिवा ठेवतो किंवा मग आपल्याकडे काही प्लेट असेल तर आपण थोड्याशा अक्षता त्यामध्ये ठेवतो किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवतो आणि मग ते आसन दिव्याला देऊन दिवा आपला वरून ठेवला जातो. क तर मग आपल्याला जेव्हा या तिथी असतील, अष्टमी, पौर्णिमा किंवा मग एकादशी असेल, अमावस्या असतील, तर तेव्हा काय करायचं, एका प्लेटमध्ये सात प्रकारचं धान्य घ्यायचं आणि सात प्रकारचं नसेल तर जेवढ्या प्रकारचं तुमच्याकडे असेल तेवढं धान्य तुम्ही घेऊ शकता. गहू, बाजरी, तांदूळ जे काही असेल ते. आणि त्या धान्याच्या प्लेटमध्ये तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे. थोडीशी मोहरीसुद्धा तुम्ही अमावस्येला खास करून त्या धान्यामध्ये मिक्स करून ठेवली तर चांगलं राहील किंवा मग ज्या तिथी मी तुम्हाला सांगितल्या त्या तेवढ्याही तिथींना धान्याबरोबर तुम्हाला थोडीशी काळी मोहरीसुद्धा मिक्स करून ठेवायची आहे. ज्यांच्याकडे पिवळी असेल त्यांनी पिवळी ठेवली तरीसुद्धा चालेल. यामुळे काय होतं, आपल्या घराण्याला जर पितृदोष असेल, पितृ नाराज असतील किंवा मग पितरांच्या या अडीअडचणींमुळे आपली कामंसुद्धा अडत असतील किंवा कोणतंही काम आपलं व्यवस्थित होत नसेल तर त्यासाठी हा अतिशय चांगला उपाय आहे. आणि दुसरं कारण सांगायचं झालं तर तुळस अर्थात वनस्पती आहे आणि वनस्पती म्हटलं की त्यांच्या आसपास जीवजंतूंची वाढ असतेच किंवा मग थोडेफार कीटक, कृमी येत असतात. तर ते धान्य आहे तर ते सुद्धा त्या जीवजंतूंना मिळतं आणि जरी ते कोणी खात नसेल किंवा आसपास काही किडे वगैरे आपल्याला दिसत नसतील तरी पण दुसऱ्या दिवशी आपण लगेचच ते पशुपक्ष्यांना टाकून द्यायचं आहे, जेणेकरून मुक्या जीवांना आपल्याकडून ते धान्य दान झालं आणि यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. किंवा ज्या आपण म्हणतो ना की काही अदृश्य शक्ती असतात की की त्यांच्या त्यांच्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता वाढते किंवा त्रास होतो या तिथींना खास करून. बऱ्याच जणांना अमावस्या पौर्णिमेला तर होतोच. तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा की एका प्लेटमध्ये, म्हणजे ज्या प्लेटमध्ये तुम्ही तुमचा तुळशीचा दिवा ठेवता तर त्यामध्ये तुम्हाला शक्यतो सात प्रकारचं किंवा मग जेवढं जेवढे प्रकारचं धान्य तुमच्याकडे असेल तेवढं घ्या. त्यामध्ये थोडीशी मोहरीसुद्धा मिक्स करा. अगदी चिमूटभर मोहरी मिक्स केली म्हणजे मोहरीचे पाच सात दाणे जरी तुम्ही मिक्स केले आणि त्याच्यावर तो दिवा ठेवला तरीसुद्धा चालतं. तर एकदम सोप्यात सोपा प्रयोग आहे, तुम्ही तो करायला विसरू नका. आता तुळशीला बऱ्याचदा मंजिरी निघतात. तुळस जसजशी थोडीशी जास्त वयाची होत चालते तर तुळशीला बी येतं, म्हणजेच काय मंजिरी निघतात.
मग या मंजिरींचं काय करावं हा प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो. तर भलेही असं म्हटलं जातं भगवान शिवशंकर असतील किंवा त्यांचा संपूर्ण परिवार असेल, त्यांना तुळस चालत नाही, त्यांना तुळस वर्ज्य आहे, वाहू नका. पण तुळशीच्या ज्या मंजिरी असतात ज्यामधून तुळशीचं बी आपल्याला बघायला मिळतं, तर ते मात्र आपण गणपती बाप्पा असतील किंवा भगवान शिवशंकर असतील, म्हणजे शिवलिंगावर आपण तुळशीच्या मंजिरी वाहू शकतो. बऱ्याचदा आपण पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करत असतो, तर मग त्या पाण्यामध्ये तुम्ही या तुळशीच्या मंजिरी थोड्याशा चुरगळून टाकल्या आणि त्या पाण्याने जर शिवलिंगाचा अभिषेक केला तर तुमचीसुद्धा अडलेली कामं सर्व पूर्ण होतील आणि तुमच्यावर भगवान भोलेनाथ नक्कीच प्रसन्न होतील. त्यामुळे लक्षात ठेवा, तुळशीची पानं शिवलिंगावर वाहणं वर्ज्य आहे किंवा गणपती बाप्पांना त्यांच्या प्रसादामध्ये नैवेद्यामध्ये म्हणा किंवा त्यांच्या चरणी म्हणा तुळस वाहणं वर्ज्य आहे असं सांगितलं जातं. पण तुळशीच्या मंजिरी मात्र तुम्ही या देवतांना नक्कीच वाहू शकता. हे होते तुळशीच्या पूजनासंबंधीचे अत्यंत महत्त्वाचे नियम आणि काही तोडगेसुद्धा मी तुम्हाला सुचवले आहेत. जो व्यक्ती तुळशीचं पूजन करताना हे नियम पाळतो किंवा वेळोवेळी तुळशीच्या संबंधी हे तोडगे करतो तर त्याला नक्कीच तुळशी मातेचा, लक्ष्मी मातेचा आणि भगवान विष्णूंचा वरदहस्त लाभून त्याच्या जीवनातलं दुःख दैन्य कायमस्वरूपी दूर होतं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे कळवा. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.